Satara Shaneshwar कृतज्ञता धर्मरक्षा पुरस्कार पाटण येथील धारेश्वर महाराज यांना शिवयोगी नंदगिरी महाराज आणि सुंदरगिरी महाराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान करते सोळशी या ठिकाणी 24, 25, 26 मे या काळामध्ये शनेश्वर जन्मोत्सव सोहळा रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त अथर्वशीर्ष शिवलीलामृत व शनी महात्मा ग्रंथ पारायणाचे खास आयोजन करण्यात आले होते. 26 मे रोजी शनेश्वर जयंतीच्या निमित्ताने सकाळी महाआरती, 52 पात्री लघु रुद्राभिषेक, नवग्रह शांती, होम हवन, मंत्रपठण आणि अखंड महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते. शनेश्वर जन्मोत्सव सोहळा पार पाडण्यासाठी श्री शनेश्वर सेवेकरी मंडळ आणि पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. शनेश्वर धर्मरक्षा पुरस्कार पाटण तालुक्यातील दिवशी येथील नीलकंठ शिवाचार्य महाराज उर्फ धारेश्वर महाराज यांना मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच शनेश्वर कृतज्ञता सहकार भूषण व शैक्षणिक पुरस्कार ज्ञानेश्वरभाई बापूसाहेब वांगडे यांना प्रदान करण्यात आला. शनेश्वर कृतज्ञता उत्कृष्ट प्रशासकीय पुरस्कार संजय रामराव पाटील यांना देण्यात आला. तर शनेश्वर कृतज्ञता उद्योजकता पुरस्कार पाचगणी येथील सौ भारती बबनराव गायकवाड यांना शिवयोगी नंदगिरी महाराज, सेवागिरी महाराज संस्थानचे महंत सुंदरगिरी महाराज आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ट्रस्टला 25 वर्ष पूर्ण झाली. या रौप्य महोत्सवी वर्षातील धार्मिक सामाजिक कामाचा आढावा असलेल्या जनसेवेची क्षणचित्रे या पुस्तकाचे प्रकाशन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि फलटणचे आमदार सचिन कांबळे पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. तसेच शिवयोगी नंदगिरी महाराज यांचे दर शनिवारी होणाऱ्या प्रवचनाचा आढावा घेणारे आत्मज्ञान या ग्रंथाचे प्रकाशन देखील मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. शनेश्वर कृतज्ञता पुरस्काराच्या निमित्ताने धारेश्वर महाराज यांनी आगामी वर्ष शेतकरी वर्ष साजरे होत असताना सर्वांनी शेतकरी सन्मान सक्षम होण्यासाठी सहकार्य करावे, तसेच धर्मसंस्काराचे मूल्य मुलांमध्ये रुजवावीत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे आठवण होऊन समाजाच्या हितासाठी कार्य करावे असे मनोगत व्यक्त केले.
महत्वाची गोष्ट म्हणजे माझा सत्कार मात्र का केला मला माहित नाहीये, कारण एवढं सगळं कार्य महाराजांनी अल्पावधीमध्ये केलेलं आहे. धारेश्वर मठ तर किती रामायण पूर्व काळापासूनच आहे आणि त्याचा एक ते पहिल्या रेगोट्या ओढायचं काम मी करत आहे, पण ह्यांनी मात्र नवीन इथं निर्माण केलेलं आहे आणि नवीन निर्माण केलेल्या या साम्राज्यामध्ये आज मोठमोठ्या लोकांचा आदर, गौरव, सत्कार करण्याचं जे कार्य त्यांनी केलेलं आहे ते निश्चितच वाखाणण्यासारखं अशा प्रकारचं आहे. निश्चितपणे अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य असू दे, जटा निर्मूलनाचं कार्य असू दे, आंतरजातीय विवाह वगैरे जे काही आमच्या सन्मानपत्रामध्ये लिहिलेलं आहे, या प्रत्येक कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचा धार्मिक ताणतणाव न येता, परवाच एका हिंदू मुलाने मुस्लिम मुलीबरोबर लग्न केलं. मी त्या मुलीच्या आई वडिलांना समजून सांगून भारतात आपण सगळे राहतो म्हटल्यावर याही विवाहाला ती मान्यता दिली पाहिजे. आमच्या कितीतरी मुस्लिम मुली मुस्लिमांकडे गेलेल्या आहेत, तिथे कोणी तक्रार केली नाही. आता आली तुमची एक मुलगी तर तुम्ही आणि आम्ही आनंदाने राहू. खऱ्या अर्थाने या देशात असलेल्या सर्व धर्म पंथ संप्रदायाच्या लोकांनी चांगल्या पद्धतीने राहिलं पाहिजे. आज भारतातला मुसलमान जरी म्हटला मी दुसऱ्या देशात जातो तरी त्याला तिथं कोणी आश्रय देणार नाही, त्याला भारतातच राहावं लागणार आहे. आणि म्हणून भारतीय मुसलमानांनी उगीच कुठला तरी हिरवा झेंडा हातात घेऊन काही प्रयत्न करू नयेत. याच तिरंगी
उक्तीप्रमाणे आपण भाविकांना पण परत आपण रिटर्न काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या सद्गुरूंच्या कृपेने इथं मी उभा आहे, ज्यांचं वर्णन कोणीच करू शकत नाही, चारी वेद नाही, सात शास्त्र नाही, 18 पुराण नाही, संतांचं वर्णन कुणीही करू शकलं नाही. संत हा संतच असतो आणि महाराष्ट्राला हे संतांची भूमी म्हणली जाते. त्या उक्तीप्रमाणे ज्यांच्या कृपाशीर्वादाने मी उभा आहे, परमपूज्य त्यागेश्वर महाराज यांना मी प्रथम वंदन करतो. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा आणि असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा हा माझा शनिदेव, माझा आराध्य देव, त्यांना दंडवत नमस्कार करतो. आणि आज आपण पारायणाच्या माध्यमातून जे 1850 लोक इथं पारायणाला बसले होते, 2017ला मी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.